आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे विकास मशाल रॅली व महाआरती. भाजप कार्यकर्ते तसेच महायुतीच्या घटक पक्ष शिवसेना, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. विकासाचे महामेरू, बल्लारपूर विधानसभेचे भाग्यविधाते आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त सुधीरभाऊ यांनी केलेल्या विकासाची मशाल रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पक्षाचा मूल येथील कार्यालयातून डीजेच्या तालात निघालेल्या रॅलीचा समारोप सोमनाथ रोडवरील कन्यका माता मंदिरात महाआरतीने झाला. सदर रॅलीमध्ये भाजपचे शेकडो महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले. भाजप कार्यकर्त्यांसोबतच महायुती घटक पक्षातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला व पुरुष कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले. रॅलीच्या समोर विकासाची मशाल बनवून तेजोमय मशाल फिरविण्यात आली. कन्यका माता मंदिरात रॅलीचे भव्य स्वागत करण्यात आले. आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या निरोगी व दीर्घायुष्यासाठी कन्यका मातेसमोर महाआरती करण्यात आली. आरती झाल्यावर वेगवेगळ्या स्पर्धेत सहभागी झालेल्या यशस्वी स्पर्धकांसाठी बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता मंदिरासमोर महाप्रसाद वाटून करण्यात आली. कार्यक्रमाची सांगता मंदिरासमोर महाप्रसाद वाटून करण्यात आली.
महाराष्ट्राचे लोकनेते, बल्लारपूर विधानसभेचे आमदार, माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी यांचा आज वाढदिवस. मूल शहरातील सर्व पदाधिकारी आणि सुधीर भाऊवर प्रेम करणारे सर्व नागरिक आज सकाळी साडेपाच पाच वाजतापासून मग महिलांची मॅरेथॉन असेल, युवतींची मॅरेथॉन असेल, युवकांची मॅरेथॉन आणि त्यानंतर द- सरकारी दवाखान्यामध्ये आपले फळ वाटप असेल आणि विशेष म्हणजे मूल शहरामध्ये आपल्या सर्व युवा कार्यकर्त्यांनी आणि भाऊवर प्रेम करणाऱ्यांनी आज त्र्याऐंशी बाटल रक्तदान केले, त्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
फळवाटप.
आणि त्यानंतर या ठिकाणी सुधीर भाऊची विचाराची मशाल रॅली निघाली आणि या मशाल रॅलीला मूल शहरातील माता भगिनी, बालगोपाल, युवा मित्र, व्यापारी वर्ग, मजूर वर्गाने सगळ्यांनी सहकार्य केलं. या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात चांगला साजरा झाला आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते सर्वांनी आपला पूर्ण मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.